तर रामकृष्ण हरी मंडळी, मी Rahul jadhav तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आहे आषाढाचा महिना. तर या महिन्यात आपण आपल्या आई माऊलींना म्हसोबाला हे निवद देत असतो. तर मग आज आहे मंगळवार, दर मंगळवारी <clears throat> निवद देत असतो. आता आपण हे निवद घेऊन म्हसोबाला चाललो आहे. इकडं आपले फुलं इकडं पण आहे, यांना अजून फुलं नाही आली. तर आपण आता आहे ना म्हसोबाला निवद देऊन येऊ सकाळी सकाळी म्हणलं. आणि अजून तिकडे मंगरूळला पण जायचं आहे, तिकडे आई माऊली आहेत, तिकडे निवद द्यायचं आहे. आता थोडे दे देवाला चाललोच आहे, पहिलाच तोडा आहे हा. तर मग याला आपण फुलं पण घेऊन जाऊ म्हसोबाला, या इथून नेऊ. ते कसं आहे दे, चला तुम्हाला दाखवतो आमचा म्हसोबा कसा आहे. काय असतं, एकदम फुलं घेतो आता मी, दोन तीन मोठे मोठे फुलं. हे बघा, हे फुलं आहे ना, इकडून दोन तीन फुलं घेतो मी देवाला. आपला पहिलाच मोठे मोठे झाले फुलं, तोडायचेच पण हे पावसामुळं सारखा पाऊस चालू आहे दररोज, त्याच्यामुळं फुलं तोडणं होईना. फुलं घेतले आपण हे असे. तर आता आपण जाऊ नदीला, तर म्हसोबाला जाऊ, निवद देऊन येऊ आपण. हे बघा मित्रांनो, आला आपलं म्हसोबा जवळ आता. इथं आपलं म्हसोबा आहे. आपण असं हे इकडून पूल चढून आलं <clears throat> बांधाऱ्यावरून. तर इकडं असं म्हसोबा आहे आपला. नदी कशी हिरवीगार, अजून पाणी नाही नदीला, कारण की एवढं मोठ जास्त मोठे पाऊस झाले नाही ना, बारीक बारीकच पाऊस चालू आहे. बघा किती बाहेर दिसतं, पण मस्त हिरवं गार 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 मस्त वाटतं. हा इकडं मस्त आहे आपला. तर आपण म्हसोबाला जाऊ, निवड ठेवू आणि परत मंगरूळला जाऊ. आणि अजून भरपूर अजून दोन तीन कामं आहे, ते पण आज भरपूर काम आहे आपल्या मागं. तेव्हा इकडं कसं बाहेर दिसते आपला म्हसोबा. त्या चला म्हसोबा महाराज की जय.
तर आपलं निवड ठेवून झालं आहे, आता आपण जाऊ घरी आणि परत मंगरूळला. मंगरूळला गेल्यावर तिकडे आपल्याला परत आई माऊल्यांना निवड ठेवायचं आहे. चला जाऊ आता.